मुक्ताईनगर तालुक्यातील पिपरी नांदू येथील मराठी शाळेजवळची डीपी हलविण्यात यावी, अन्यथा आंदोलन. पिंपरी नांदू मुक्ताईनगर जिल्हा परिषद केंद्रीय पूर्ण प्राथमिक शाळेसमोर MSCBने डीपी MSEBला ग्रामपंचायत पिंपरी नांदू यांनी एस दिल्यावर कॉन्ट्रॅक्टर श्री बोंबटकर यांनी एस्टिमेट पाठवून मराठी शाळेजवळ डीपीचे केले खांब उभे. जिल्हा परिषद शाळा पुरातन असून गोरगरिबांचे मुलं या मराठी शाळेत शिकतात. पहिली ते सातवीपर्यंत या शाळेचे वर्ग आहेत. श्री मधुकर भोई यांच्या घरामागे जे मराठी शाळा आहे, मधुकर भोई यांनी बोंबाटकर यांना फोन लावले असता भविष्यामध्ये मुलांचा प्राण इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटने प्राण जाता कामा नये, कारण या मराठी शाळेमध्ये गोरी गरिबांचेच मुलं शिकतात. यामध्ये गरिबांचे मुलं विद्युत प्राणांतिक अपघातात मरू नये, शॉक लागू नये, त्यासाठी मराठी शाळेजवळ गेट जवळ बसवली डीपीचे खांब त्वरित बंद करण्यात यावे, असे निवेदन मुक्ताईनगर कार्यकारी अभियंता ढाके साहेब यांना मनसेने दिलेले आहे. भविष्यात प्राणघातकी किंवा शॉर्टसर्किटने प्राणी, जनावरे किंवा मनुष्य जीव गतप्राण होऊ नये याची सूचना लेखी स्वरूपात दिलेली आहे. अन्यथा मनसे स्टाईलने व गावातील गावकऱ्यांच्या मदतीने मोठा मोर्चा काढण्यात येईल. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
दिलं होतं साहेब, पण काही त्याचं प्रत्युत्तर आलं नाही. परंतु गावातले ते काही जे गावकरी आहेत त्यांनी ते तगादा लावून मराठी शाळेसमोर गेटच्या बाजूलाच हे ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम करत आहेत. तिथे मराठी शाळेमध्ये सर्व मराठी मुलं शिकत आहेत, गरिबांचे मुलं शिकत आहेत. भोई, कोळी, मांग, चमार, बेलदार, सोनार या सर्वांचे गरिबांचे मुलं त्या मराठी शाळेमध्ये शिकतात. आई वडिलांपासून तर ही शाळा चालूच आहे, जुन्यापासून स्थापना आहे. मगाशी ऑगस्ट 2010, जवळपास 14 वर्ष झाली त्या ठिकाणी माझं घर त्या शाळेच्या नायगाव रोडनंच आहे आणि माझ्या घराच्या मागे मराठी शाळा आहे. तर घराच्या समोरून ही डीपी होती. आता त्या ठिकाणी विठ्ठल मंदिर सार्वजनिक बांधकाम करण्यात आलं आहे. तिथून ते डीपी पुन्हा त्या मराठी शाळेच्या गेटवर घेऊन जाण्याची तयारी आहे. हे डीपी गावाच्या बाहेर असावी असा मी तगादा कायमस्वरूपी लावलेला आहे की बुवा जेणेकरून जनावरांचे, गोरे आपल्या मनुष्यांची प्राणघातकी हल्ले होऊ नये, प्राणघातकी गत प्राण होऊ नये, यासाठी मी मुक्ताईनगर कार्यकारी अभियंता ढाके यांच्याकडे मनसे निवेदन दिलं होतं आणि काही ग्रामपंचायत सदस्य पण उपस्थित होते. निकम, सपकाळे, त्याच्यामध्ये कोळी, पवन कोळी यांनी हे पालकसुद्धा उपस्थित होते की डीपी ह्या मराठी शाळेत उभी करू नये, तरी या लोकांनी, या कॉन्ट्रॅक्टर बोंबाटकर यांनी ते 63 की 64 हजाराचे काम घेऊन ते डीपी मराठी शाळेजवळ उभं करण्याचं काम केलं आहे. तिथे ते खांब आज रोजी उभे केले आहेत. ते खांब उभे केल्यानंतर डीपी आणि खांब बसू नये, जेणेकरून भविष्यामध्ये गोरगरीब मुलांना धोका होईल. कारण गरिबांचेच मुलं मराठी शाळेत शिकतात, इतर मुलं शिकत नाही. थोडीशी काहीतरी.